सांगवी येथील हरसिंग ठोके यांनी कार्यकारी अभियंता राहुल पाटील यांच्या हस्ते लिंबू पाणी पिऊन उपोषण सोडले. चणकापूर झाडी एरंडगाव कालवा पूर्णत्वासाठी उपोषणाला बसलेल्या हरसिंग ठोके, कार्यकारी अभियंता राहुल पाटील यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर अखेर दोन दिवसांनी उपोषण मागे घेतले आहे. कालव्याचे काम शंभर टक्के पूर्ण झाले आहे. त्यामुळे चणकापूर धरणाला पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर लवकरात लवकर पूर पाणी टेस्टिंगसाठी आम्ही झाडी धरणात टाकणार. त्याचबरोबर आर्थिक मोबदल्यापासून वंचित जमीन मालकांना लवकरात लवकर मोबदला देणार. कालवा रुंदीकरण व अस्तरीकरणासाठी शासन दरबारी संयुक्तिक प्रयत्न करणार असे आश्वासनानंतर श्री हरसिंग ठोके यांनी निंबू पाणी घेऊन राहुल पाटील कार्यकारी अभियंता यांच्या हस्ते उपोषण सोडले. याप्रसंगी मिलिंद पालवे, उपविभागीय अभियंता विकास धनगर, कनिष्ठ अभियंता राज्य काँग्रेस कमिटी सदस्य दिलीप पाटील, दिनकरप्पा निकम देवळा, आय काँग्रेस तालुका अध्यक्ष सांगवी सरपंच रवींद्र अहिरे, उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती मिलिंद शेवाळे, सामाजिक कार्यकर्ते हेमंत देवरे, वालचंद देवरे, वरडी सरपंच नामदेवराव खैरनार, माजी पंचायत समिती उपसभापती धर्मा देवरे, शिवसेना ठाकरे जिल्हाप्रमुख नितीन अहिरे, देवळा तालुका भरत देवरे, मिशी सरपंच बापू जाधव, भिला गुंजाळ, छबू ठोके, मोहन देवरे आदी मान्यवर उपस्थित होते. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
नमस्कार, मी शरदजी पवार. आपण बघत आहात S nine news. Deola तालुक्यातील सांगवी येथे काल या ठिकाणी चणकापूर ते झाडी एरंडगाव संदर्भामध्ये या ठिकाणी उपोषणाला या ठिकाणी ग्रामस्थ आणि हरसिंग भाऊ ठोके यांच्या समवेत जे ग्रामस्थ होते, पूर्व भागातील शेतकरी होता, या ठिकाणी उपोषणाला ते बसलेले होते आणि त्या अनुषंगातून आज आपल्या दृश्याच्या माध्यमातून जर आपण समोर बघितलं तर काही अधिकारी वर्ग या ठिकाणी पोहोचलेला आहे. नक्की त्यांच्यामध्ये काय नेमकी चर्चा झाली आणि कशा पद्धतीने हे उपोषण मागे घेण्यात येत आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी सविस्तरपणे संवाद साधणार आहोत.
नमस्कार.
आपण काल उपोषणाला या ठिकाणी बसलेला होता, असं काय झालं की आज आपण उपोषण मागे घेत आहे, नक्की काय चर्चा झाली आपल्यामध्ये, काय सांगा?
नमस्कार, मी हरसिंग टोके. कालपासून जे आपण आमरण उपोषण बसलो होतो, जो आपला पन्नास वर्षापासूनचा प्रश्न आहे झाडी एरंडगाव कालव्याचा, त्याच्यात आपण आस लावून बसलोय. परंतु जे आपण कालपासून जे आपल्या प्रशासनाकडून व राजकीय लोकांकडून जे आपण ऐकून होतो की झाडे एक्सप्रेस चणकापूर झाडे एक्सप्रेस कालवा आहे, पण तो तसा नसून तो चणकापूर तर रामेश्वर आहे, रामेश्वर तर झाडे हा आपला पूर कालवा आहे. म्हणजे असे अनेक माध्यम म्हणजे इतकं ते जे राजकारण केलं लोक पन्नास वर्षात विविध लोकांनी ते भूलतापा देऊन, परंतु मग आमच्या ज्या पूर्ण प्रमुख मागण्या होत्या त्या यावर्षी पूर पाणी आपल्याला भेटलं पाहिजे. तसेच या चणकापूरपासून तर झाडीपर्यंत बायपास झाला पाहिजे, रामेश्वर बायपास झाला पाहिजे, रामेश्वरपासून तर झाडीपर्यंत कालवा रुंदीकरण. तर ते आपण आज जे आपले साहेब आलेत पाटील साहेब नाशिकहून एक्झिक्युटिव्ह, त्यांनी आपल्याला असं समजून सांगितलं का पाटाची व्यवस्था कशी काय आहे आणि त्यांनी आपल्याला आश्वासित केलं की या वर्षाचं रामेश्वरमध्ये पूर पाणी मुबलक प्रमाण असल्यास आपण झाडेपर्यंत ते शंभर टक्के घेऊन जाऊ, जे मध्ये मध्ये पॅच आहे आपण ते दुरुस्त करू आणि तो तुमचा रुंदीकरणाचा प्रश्न आहे तो आपण शासन दरबारी पाठवलेला आहे. अशा विविध मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाली. आमच्या सर्व ग्रामस्थांशी चर्चा केली, आजूबाजूच्या परिसरातील सर्व शेतकरी उपस्थित आहेत उमराणा वाट गावातील. त्यामुळे मग या आणि जो आपला मेन प्रश्न आहे की रामेश्वर बायपास झाला पाहिजे व झाडी तर रामेश्वर एक्सप्रेस झाला पाहिजे, तर ह्या हा प्रलंबित प्रश्न आहे तो आज काही बसून सुटणार नाही. सर्व आम्ही ग्रामस्थांनी चर्चा केली, याला पाठपुरावा करावा लागेल, लोकप्रतिनिधी सर्वांशी भांडावं लागेल तेव्हाच होईल. तर या प्रसंगी मग सर्व ग्रामस्थांच्या मध्ये झाले की आपण उपोषण मागे घेतलं पाहिजे आणि त्यावर सकारात्मक चर्चा होऊन आज आपण हे उपोषण मागे घेतो.
सांगा तुमचं. दिलीप पाटील, मी प्रांतिक सदस्य आहे काँग्रेसचा, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा. आज कालच आम्हाला समजलं होतं, पण उशीर झाल्यामुळे आज आलो आम्ही इथे. हा जो प्रश्न इथे निर्माण झालेला आहे झाडी एरंडगावच्या पाण्याच्या संदर्भातला, तो अत्यंत योग्य प्रश्न इथल्या ग्रामस्थांनी, विशेषतः ठोके, नंतर आपले आपलं मिलिंदराव मिलिंद शेवाळे आणि रविदादा वगैरे वगैरे सर्व ग्रामस्थांनी जो उपस्थित केलेला आहे हा अत्यंत योग्य प्रश्न आहे.
मिलिंद शेवाळे.
खरं म्हणजे याचं याच्यापूर्वीच निराकरण व्हायला पाहिजे होतं. आणि जे झाडी एरंडगाव की ज्याचं ह्या कालव्याचं उद्घाटन पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची कोनशिला इथं बसवली गेलेली, त्यांनी ते आल्याचं नोंद आहे इथे, ते याच्यापूर्वीच झालं पाहिजे होतं, पण दुर्दैवाने ते झालं नाही. पण आता ते झालेलं आहे. आता पाणी ते पूर पाणी कसं देतात याच्यावरती खरं म्हणजे शासनाचं फार मोठं गणित अवलंबून आहे. माझ्या मते हे जे पूर पाणी ते देणार आहेत, पहिले महत्त्वाचं म्हणजे ते पाणी रामेश्वर भरलं गेलं पाहिजे धरण, आणि त्याच्यानंतर मग ते झाडी एरंडगावमध्ये ते पूर पाणी पडणार आहे. त्याच्यामध्ये अनेक गावं आहे, पुन्हा गुंजाळवाडी आहे, वाखरवाडी आहे, पिंपळगाव आहे, वाखारी आहे, दहिवड आहे, नंतर मग इकडे ते येणार आहे. तर जर पाणी चांगल्या प्रमाणात असेल आणि पा आता साहेबांनी पाटील साहेबांनी सांगितलं की वन क्षमता सुद्धा आम्ही वाढवण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. माझी शासनाला पाटील साहेबांच्या थ्रू विनंती आहे की जोपर्यंत वन क्षमता लव वाढवली जाणार नाही, वन क्षमता वाढली म्हणजेच पाणी रामेश्वरमध्ये लवकर येईल आणि मग खाली तिथून लवकर झाडी एरंडगावपर्यंत पाणी येऊ शकेल. जी दुष्काळी गावं आहेत देवळ्यापासून इकडे पूर्व भागात झाडीपर्यंत, ती खरोखर दुष्काळी गावं आहेत, त्यांना पाणी मिळालंच पाहिजे.
झाडीपर्यंत.
आणि असं म्हणतात की government's work is God's work, आणि हे जे अधिकारी आहेत त्यांनी ते आश्वासन दिलेलं आहे इथल्या मंडळीला की आम्ही शंभर टक्के यावर्षी पाणी तुमच्या झाडी एरंडगावमध्ये टाकणार आहोत.
मी या मताचा आहे की पॉझिटिव्ह विचार करणारा माणूस आहे मी, आणि साहेबांनी जे सांगितलं, ठोके साहेबांनी जे आश्वासन दिलं की आम्ही ते पाणी झाडी एरंडगावपर्यंत घेऊन जाणार, तर माझी याला सदिच्छा आहे. आणि पाटील साहेबांनी वन क्षमतेचंही काम करावं आणि इकडचंही काम करावं, एवढीच माझी इच्छा आहे.
नमस्कार. या ठिकाणी कालपासून उपोषणाला हे सांगवी ग्रामस्थ असतील, पूर्व भागातील शेतकरी असेल, या ठिकाणी कालपासून त्यांनी उपोषण या ठिकाणी मांडलेलं आहे. आज आपण या ठिकाणी आलात, काय असं आश्वासित केलं, नक्की काय त्यांच्याशी चर्चा केली, काय सांगाल?
त्यांची प्रमुख मागणी होती की झाडीच्या तलावापर्यंत पाणी पोचावं. तर आपण यावर्षी जेव्हा पूर पाणी आपल्याला उपलब्ध होईल त्या उपलब्ध पाण्याचं झाडीपर्यंत पोचवण्याचं नियोजन केलेलं आहे. कालवा आपला पूर्ण क्षमतेने आता तयार झालेला आहे, कालव्याचे कामं पूर्ण झालेले आहेत, त्याच्यामुळे पाण्याच्या उपलब्धतेनुसार पूर पाणी आपण झाडीपर्यंत पोचवू. आणि त्यांचं
कालव्याचे काम, कालव्यासंदर्भातला विषय जर असेल तर अक्षरशः वरती जर बघितलं तर ज्या पोटचाऱ्या आहेत, तुम्ही जो कालवाचा विषय घेताय तो कालवा इतका मोठा नाही, तेवढ्या पोटचाऱ्या मोठ्या आहेत, त्याच्यामुळे पाणी पुढं येऊ शकत नाही. या संदर्भामध्ये काय त्यांना आश्वासन दिलंय आहे? तर आम्ही इकडचा पूर्ण भाग बऱ्याच दिवसापासून असं ऐकतोय की पाणी इथं येत आहे, तिथं येत आहे, बऱ्याच वेळेस असे आश्वासनही दिले गेले, परंतु आजही पाणी या ठिकाणी पोहोचलेलं नाहीये. मग त्या चाऱ्या कशा पद्धतीने मोठ्या होतील?
कालव्याचे कामं टप्प्याटप्प्याने पुढे जात गेले आणि यावर्षी कालव्याचं काम पूर्ण झालेलं आहे. हे पहिलंच वर्ष आहे. जो जिथपर्यंत पाणी म्हणजे कालव्याचं काम पूर्ण झालेलं होतं तिथपर्यंत आपण दोन वर्ष पाणी दिलेलं आहे, तिथपर्यंत कालवा टेस्टेड आहे, तिथपर्यंत पाणी येतं. त्याच्या पुढचंही पाणी ह्यावर्षी जाईल अशी अप अपेक्षा आहे आपल्याला. आणि त्याच्यात पण काही प्रॉब्लेम असतील, एकदा कालवा टेस्टिंग झाल्यावर काही लिकेजेस असतील किंवा काही किरकोळ ज्या काही दुरुस्त्या कराव्या लागतील त्या आपण त्वरित करणार आहोत.
नक्कीच बघा, काही तिथं ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहण झालेल्या आहेत त्या पाटबंधारे विभागामध्ये अजूनही त्यांना कुठली त्या जमिनीचा काहीही एक रुपये मोबदला त्यांना मिळालेला नाहीये. आणि नक्की या संदर्भामध्ये काही विषय आपण मांडणार आहात या ठिकाणी?
कुठल्याही शेतकऱ्यांना मिळालेलं नाही ही वस्तुस्थिती नाही आहे. जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के त्या प्रकल्पांतर्गत लोकांना पैसे मिळालेले आहेत. जसा कॅनल जस
आतापर्यंत सर जसं एक दैवडपासूनचा पुढचा भाग जर घेतला तर अजूनही कुठल्याही शेतकऱ्याला पैसे मिळालेले नाहीये.
तेच सांगतो, कालव्याचं काम जसं टप्प्याटप्प्याने पुढे जात गेलं तसं भूसंपादनाची प्रक्रिया पण आपण केली. ह्याही भागातलं भूसंपादनाचे जे प्रस्ताव आहेत ते प्रांत कार्यालयात सबमिट आहेत, प्रगतीपथावर आहेत, ते होतील लवकरच पूर्ण होतील.
मग आता शेवटचं काय आश्वासन दिलंय त्यांना?
झाडीपर्यंत पाणी पोचवण्याचा आपण शंभर टक्के यावर्षी आपला प्रयत्न आहे. आणि त्यात कालव्याचे जे काही लिकेजेस वगैरे जे काही कामं असतील ते आपण त्या आयडेंटिफाय जसे लिकेजेस होतील तसे ते आपण पूर्ण करून देऊ.
म्हणजे दोन हजार चोवीस एंडिंग पर्यंत झाडी धरणात पाणी पडेल.
झाडीपर्यंत पाणी पडण्यासाठी दोन हजार चोवीस एंडिंग नाही, हा पावसाळा पूर पाण्याचं पाणी आपण देणार.
तुम्ही या वर्षी बोलले ना सर, म्हणून बोलतो.
पूर पाणी पूर पाणी हे साधारण आपण सप्टे ऑक्टोबरपर्यंत असतं, तोपर्यंत आपण तिथं पाणी नेण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
धन्यवाद. सांगा तुमचं
माझं नाव नवल जाधव.
ते काय यांच्याशी असं सविस्तरपणे चर्चा झाली आणि कशा पद्धतीने उपोषण सुटलं जातं, काय सांगा?
बघा, पहिली गोष्ट म्हणजे एक गोष्ट आहे की त्यांनी सांगितलं आहे की आम्ही वहन क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बायपासची जी प्रोसिजर आहे ती बायपासची प्रोसिजर पण आम्ही लवकरच करणार आहोत. आणि त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे आम्ही पाणी झाडीपर्यंत पोच करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे आतापर्यंत ते म्हणताय की साहेब म्हणताय की हे जे आहे हे तुम्हाला पूर पाणी मिळणार आहे, पण इथून मागे जर पन्नास वर्षाचा जर इतिहास बघितला तर प्रत्येक लोकप्रतिनिधीने या झाडी एरंडगाव पाटाचं फक्त राजकारण केलं आणि राजकारण केल्यानंतर त्यांनी त्याचं भांडवल तयार करून निवडून आले.
बरोबर.
पण प्रत्यक्षात कागदावर जरी त्यांनी केलं असेल पण प्रत्यक्षात काम मात्र नाही आहे.
झालं.
आणि इथून पुढे पण असे किती दिवस जाणार आहे आणि शेतकरी असे किती दिवस उपाशी मरणार आहे. आता पाणी येतं ते फक्त दैवडपर्यंत आणि दैवडच्या खाली पाणी येत नाही. आता पुढे विधानसभा आलेली आहे आणि हे जे तीन महिन्याचा जो कालावधी आहे याच्यात समजा जर आमच्या मागण्या जर तुम्ही आता आम्हाला पूर्ण नाही करून दिल्या तर माझं सरळ मत आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांना पण विनंती आहे की आपल्याजवळ आता उपोषण करून आपलं भागणार नाही तर सरळ आपण मतदानावर बहिष्कार करावा आणि ह्या लोकप्रतिनिधींचा तो कुठलाही असो त्यांचा त्याग करावा.
बरोबर.
त्याशिवाय आपल्याला पाणी मिळत नाही. असं का त्यांना पाणी मिळतं, आम्हाला का नाही मिळत? आम्ही माणसं नाहीत का? आम्हाला पण पाणी मिळायला पाहिजे. आमच्या पण गरजा आहेत, आम्हाला पण मुलं बाळं आहेत. मग आम्ही कधी मोठं व्हायचं? आमच्या मुलांनी कधी शिकायचं? आमच्या शेतीला कधी पाणी मिळणार? आता ह्यावेळेस इतकी वाईट परिस्थिती झाली की प्यायला पाणी नाही. प्रत्येक गावामध्ये टँकर चालू होते, टँकरने पाणी पुरवठा केला. आता टँकरने पाणी पुरवठा करून सुद्धा ते पिण्यायोग्य नव्हतं, तर ते पिण्यायोग्य नसल्यामुळे ते आंघोळीला सुद्धा चालत नव्हतं. इतकं म्हणजे पूर्ण क्षारयुक्त पाणी होतं आणि अतिशय खराब पाणी होतं. मग हे सगळे जे आठ खेड्यातील जे लोक आहेत ते उमराण्याला जायचे आणि तिथून ते पाणी घेऊन यायचे पिण्यासाठी, ॲक्वावरनं पाणी घेऊन यायचे. म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती. इथं जनावरांना प्यायला पाणी नाही. म्हणजे तुम्ही महत्त्व कशाला देता? पिण्यासाठी पाणी म्हणजे जगण्यासाठी पाणी महत्त्वाचं आहे, पिण्यासाठी महत्त्वाचं आहे की शेतीसाठी महत्त्वाचं आहे? हा विचार शासनानेही करावा आणि राजकीय लोकप्रतिनिधींनी बी करावा.
कारण इथून मागे त्यांनी जे राजकारण केलं, आता या झाडी एरंडगाव कालव्यावर इथून पुढे ते राजकारण होणार नाही. कारण आज प्रत्येक शेतकरी जागृत झालेला आहे. का जागृत झालेला आहे? या सोशल मीडियाच्या माध्यमातून तो जागृत झालेला आहे. त्याला फसवण्याचं काम या लोकप्रतिनिधींनी करू नये करू नये आणि जे सत्य आहे, जे खरं आहे तेच सांगावं. आणि इथल्या स्थानिक लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या या आमदार असतील, खासदार असतील यांनी पूर्ण कराव्यात. त्याच्यानंतर जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, उदाहरणार्थ इथले सांगवीचे जे शेवाळे असतील किंवा तिसगावचे असतील, उमराण्याचे असतील, ह्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा ह्या शेतकऱ्यांना किंवा यांना सपोर्ट करून आणि त्यांचा मार्ग मोकळा करावा, एवढंच बोलायचं आहे.
धन्यवाद. कशा पद्धतीने हे उपोषण मागे घेत आहेत? नेमकं काय तोंडी आश्वासन दिलं गेलं की लेखी काही आश्वासन मिळालेलं आहे?
आमच्या काही मागणींचं लेखी आश्वासन भेटलं आणि काही मागण्या त्यांच्या तर न होणार आहेत, त्यांनी फक्त तोंडी आश्वासन दिले, कारण त्यांच्या ते लोकप्रतिनिधी आपल्या लढा दिल्याशिवाय आपल्या मागण्या पूर्ण होणार नाही. त्यामुळे आम्ही काही त्यांच्याकडून लेखी घेतली आणि काही मागण्या ह्या आपण आम्हाला अजून लढा हा संपला नाही, लढा द्यावा लागणार आहे.
मागण्या कोणकोणत्या झाल्या तुमच्या मान्य?
आमच्या मागणी होती का यावर्षी पूर पाणी झाडेपर्यंत सोडावं, तर त्यांनी सांगितले मुबलक पाणी साठा शंभर टक्के आम्ही पाणी साठा सोडू. आणि जो रुंदीकरणाचा प्रश्न आहे रामेश्वर झाडी, तो पण प्रगतीपथावर आहे, त्याचा अहवाल मांडलेला आहे, तर आम्ही त्याचा पाठपुरावा करू, ते पण करते आणि आम्ही स्वतः मंडळी पण करू आणि अशा प्रकारे आश्वासन घेतले. आणि मी आणि सर्वांना सांगितलं जाते आठ खेड्यातील सर्व शेतकरी बांधवांना की आता आपण भूलथापांना बळी न पडता आणि आठ गावांनी सरळ सरळ मतदानावर बहिष्कार टाकावा. सर्व नेत्यांनी एकत्र बसून शेतकऱ्यांचा हा पन्नास वर्षाचा प्रश्न आहे, आता एकमेव साधन आपला तोच आहे मतदानावर बहिष्कार टाकणे. आणि त्यानंतर मी सर्व परिसरातील शेतकरी बांधवांचं आणि माझ्या सांगवी गावातील सर्व शेतकऱ्यांचं व तरुणांचं मी आभार मानतो की त्यांनी मला सपोर्ट केला.
रामेश्वर तर झाडी ज्या संदर्भामध्ये काल या ठिकाणी उपोषणाला उपोषणाला या ठिकाणी शेतकरी वर्ग बसलेला होता आणि त्या अनुषंगातून आज काही जे अधिकारी होते ते आपल्या सोबत होते, त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांना आश्वासन केलेलं आहे की जे पूर पाणी आहे ते पूर पाणी आल्यावर आम्ही या धरणासाठी शंभर टक्के पाणी सोडू असं त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलं आहे आणि या आश्वासनानंतर ते उपोषण मागे घेत आहेत. आणि जर कदाचित ह्याही वर्षी किंवा शेवटपर्यंत आम्हाला जर या वर्षी पाणीच मिळालं नाही तर आम्ही येणाऱ्या विधानसभेला असेल किंवा पुढच्या ज्या काही निवडणुका येतील त्यावेळेस आम्ही पूर्ण पूर्ण हे आठ खेडे आम्ही मतदानावर बहिष्कार घालू असं ह्या ग्रामस्थांचं या ठिकाणी त्यांनी आपलं म्हणणं या ठिकाणी मांडलेलं आहे. एस नाईन न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवली.
जय जवान, जय जवान, जय किसान. चनकापूर एक्सप्रेस कालवा, रामेश्वर बायपास, पाटाचे रुंदीकरण.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.